Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा.
गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार जे उपमुख्यमंत्री यांना मी अलर्ट करतोय. पुण्याच्या पोलीस आयुक्तांना अलर्ट करतोय, महासंचालक गृह विभागाला अलर्ट करतोय. 1 जानेवारी जवळ येत आहे. 2018ची झालेली दंगल कुणीच विसरलेला नाही. पुण्याचं सायबर विभाग असेल, गुप्तचर यंत्रणा असेल, यांनी अलर्ट झालं पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रात फक्त एक अकाउंटवरून, सोशल मीडियाच्या एक अकाउंटवरून, ते फेसबुक इंस्टाग्रामच्या माध्यमातून भीमा कोरेगावच्या संदर्भात चुकीची माहिती पसरवून समाजकंटकीय कृत्य करण्याचं काम दररोज सुरू आहे. लढणाऱ्या शूरवीरांचा अवमान सुरू आहे. भीमा कोरेगावच्या स्तंभाबद्दल संशय निर्माण करणं सुरू आहे. आणि हे सायबर विभाग, पोलीस आयुक्त चिमूटपणे पाहत आहेत का, हा प्रश्न मी विचारतोय. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आव्हान करतोय, गृह विभागाला आव्हान करतोय की तात्काळ दखल घेतली पाहिजे. नाही म्हणजे दंगल घडल्यावर किंवा दंगल घडण्याची आपण वाट बघताय का? नाही, मग जर असं असेल तर दंगल झाल्यानंतर नेमण्याचा आयोग आजच घोषित करा. 2018च्या दंगलीनंतर सुद्धा जर महाराष्ट्राची पोलीस, सायबर विभाग, गुप्तचर यंत्रणा, गृह विभाग काहीच त्याच्यातून बोध घेत नसतील तर करोडो लोकांचा जीव धोक्यात कशामुळे घातला जातोय? एक अकाउंट महाराष्ट्रातलं, उपमुख्यमंत्री अजित पवार याच्यावरती भूमिका घेत नाहीत. 1 जानेवारीला जर काही झाल्यास याला सर्वस्वी राज्य सरकार जबाबदार असेल. त्यांना मी आव्हान करतोय, तुमची टीम कामाला लावा आणि या अशा सोशल मीडियातील या अकाउंटवर तात्काळ कारवाई करून या व्यक्तीला स्थानबद्ध करा.